छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचा. उसाला पहिली उचल 3300 रुपये, उसाला पहिली उचल 3300 रुपये, उसाला पहिली उचल 3300 रुपये. महाराज की, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचा. उसाला पहिली उचल 3300 रुपये, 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 उसाला पहिली उचल 3300 रुपये. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. कमीत कमी एक महिन्याच्या पुढे झालेलं आहे. आत्तापर्यंत कारखानदारांनी पहिली उचल जाहीर केलेली नाही. तरी आम्ही सर्व सोलापूर जिल्ह्यातील कारखानदारांना विनंती करतो की तुम्ही तात्काळ 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांना पहिली उचल 3300 रुपये जाहीर करावी, ही शिवसेनेच्या वतीने मी आणि युवासेनेच्या वतीने विनंती करतो. जर 2 दिवसामध्ये जर आपण 3300 रुपये पहिली उचल नाही जाहीर केली तर आम्ही शिवसेनेच्या वतीनं सर्व कारखान्यावरती, सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व कारखान्यावरती यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन करू, हा मी कारखानदारांना शिवसेनेच्या वतीने एक इशारा देतोय.
पहिली उचल 3300 मागताय, अंतिम दर काय पाहिजे?
पहिली उचल 3300 रुपये दिल्यानंतर शेतकऱ्यांना अंतिम दर कमीत कमी 3700 रुपये जाहीर करावा, असं मी कारखानदारांना विनंती करतो.